निर्भय, निष्पक्ष आणि शांततेत निवडणुका पार पाडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणेने परस्परांमध्ये समन्वय ठेवावा, असं आवाहन मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं आहे.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे या लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी 75% अधिक करण्यासाठी सूचित करण्यात आलेलं आहे. तरी जिल्हास्तरावर सर्व शासकीय यंत्रणांनी निवडणूक कामकाजाबरोबरच मतदारांना मतदार केंद्रापर्यंत आणून त्यांना सर्व अत्यावश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात आणि स्वीपद्वारा जनजागृती मोहीम प्रभावीपणे राबवून सोलापूर जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी 75% अधिक होईल यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम यांनी केलं. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित लोकसभा निवडणूक आढावा बैठकीत राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी एस चोक्कलिंगम मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, पोलीस शहर उपायुक्त दीपाली काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर तसंच विविध समित्यांचे नोडल अधिकारी यावेळी उपस्थित होते.